सकारात्मक पद्धतीने बघा ना. दीपक केसरकर साहेब का सगळ्या गोष्टी नकारात्मक बघायला लागले मला आता कळतच नाही. पॉझिटिव्ह नेहमी श्रद्धा आणि सबुरीबद्दल बोलणारे आमचे केसरकर साहेब, नेहमी चष्म्यात नाकावर ठेवून बोलणारे आमचे केसरकर साहेब अचानक राजकीय चष्म्यातून का बघायला लागलेले आहेत? त्यांनी सकारात्मक पद्धतीने पाहिलं पाहिजे. राजघराण्यातली व्यक्ती उद्या नगराध्यक्ष झाली, मग लखमराजेजी असतील, आम्ही सगळेजण एकत्र बसून ज्या ज्या केसेसमुळे Sawantwadi च्या विकासाला अडचण होत असेल तर तो सोडवण्याची सुवर्ण संधी ही नाही का? विचार करा ना. एवढा अनुभवी राजकारणी केसरकर साहेबांसारखा असा कसा चुकीचा बॉल खेळू शकतो हे मला आत्तापर्यंत कळलं नाही. मी त्यांना धुरंधर समजायचो, उलट त्यांनी समजलं, त्यांनी खऱ्या अर्थाने अगर Sawantwadi वर प्रेम असतं ना त्यांना ही संधी सोन्यासारखी वाटली असती की नाही श्रद्धाताई उद्या निवडून गेल्या, चला आपण त्यांच्याकडून प्रत्येक प्रश्न सोडून घेऊ. त्या दिवशी आमच्या लखमराजेजींची पत्रकार परिषद जरा आवर्जून बघा किंवा त्यांना क्लिप पाठवा. अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने उलट ते हेही बोलले की आम्ही केसरकरजींना पण बरोबर घेऊ. एवढा सकारात्मक पद्धतीने अगर आम्ही निवडणूक आम्ही सगळ्यांना लढवत असू तर केसरकर साहेबांनी नकारात्मक होऊ नये एवढी विनंती त्यांना करेन.
साहेब, तुम्ही असं म्हटलेलं होतं Sawantwadi च्या सभेमध्ये की अंदर की बात है, दीपक केसरकर हमारे साथ है, आणि ते आताच तुम्ही म्हणतात दीपक केसरकर आपल्यासोबत आहे.
साहेब, दुसरं एक दीपक केसरकर असं म्हटलं की
अंडरग्राऊंड सपोर्ट आहे का दीपक केसरकर?
तर तुम्हाला उद्या कळेल ना, चुकून अगर त्यांना कमळसाठी अगर मतदान मागताना पाहिलं उद्या, हां, तर आश्चर्य वाटायचं ना. तुमचे कॅमेरा फक्त ऑन ठेवा, माझा काय विषय नाही आहे, ते तुमच्या चातुर्यावर आहे, तुम्ही कसं शोधता मला माहिती आहे, म्हणून तर मी अंदर की बात सांगितली ना. आता अंदरची बात शोधण्याचं काम पत्रकार मित्रांचं आहे, तुमचं काम मी कशाला हलकं करू?
साहेब, दुसरा एक विषय की दीपक केसरकर असे म्हणाले की मल्टी स्पेशालिटीची जागा जर हक्काची आहे आणि ती मिळाली नाही तर आम्ही कोर्टात जाऊ. या सगळ्या गडबडीत.
सगळे प्रश्न सुटतील जेव्हा एक राजघराण्यातली व्यक्ती त्या Sawantwadi च्या नगराध्यक्षाच्या पहिली नागरिक म्हणून अगर तिथे श्रद्धाताई बसल्या तर मी तुम्हाला बोलतो सगळ्या प्रश्न सुटतील. कोणालाही कोर्टाच्या पायऱ्या चढण्याची गरज भासणार नाही. अतिशय सकारात्मक पद्धतीने Sawantwadi चा विकास आणि Sawantwadi ला पुढची 5 वर्ष अतिशय विकासात्मक पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करू. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आमचे आज सकाळी तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा व्हिडिओ ऐकलाय, श्रद्धाताईंना त्यांनी सपोर्ट आणि आशीर्वाद आणि पाठिंबा दिलेला आहे. अहो, मुख्यमंत्री एक बाजूला बोलतायत, प्रधानमंत्रींचा पक्ष आहे, पालकमंत्री एका बाजूला आहे, खासदार राणेसाहेब आमच्या बाजूला आहे, रवी चव्हाण साहेब बाजूने आहे. एवढी ताकद बाजूला असताना कुठला प्रश्न आता प्रलंबित राहणार? उलट चांगली सुवर्ण संधी आहे. अशी ऑफर तुमच्या Sawantwadi च्या मार्केटमध्ये पण भेटत नाही.
साहेब, जो जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, जिल्ह्याचं काय चित्र असेल? जिल्ह्याचं चित्र काय असेल?
सब जगह कमल आणि ओनली कमल, ओनली कमल, दुसरं काहीच नाही.
साहेब, काल उपमुख्यमंत्री साहेबांनी दादांची भेट घेतलेली आहे Malvan मध्ये जाऊन. तुम्ही या घटनेकडे कसं पाहता?
मी राजकारणाच्या पलीकडे, राजकारणाचा चष्मा मी थोडा बाजूला ठेवतो, टेबलावर ठेवतो आणि मी हे पाहतो की आमचं महाराष्ट्राचं राजकारण यशवंतराव चव्हाण साहेबांपासून, बाळासाहेब ठाकरेपासून साहेबांपासून आत्तापर्यंत हे नेहमी राजकारणाच्या पलीकडे संबंध जोपासणाऱ्यापैकी आमचा महाराष्ट्र राहिलेला आहे. आणि म्हणून त्याच संबंधासाठी, त्याच राजकीय दृष्टिकोनातून, प्रगल्भतेच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणेसाहेब आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब काल भेटलेले आहेत.
साहेब, पैसे घ्या भाजपचे आणि मतं घाला आम्हाला, असं थेट केसरकरांनी लोकांना आवाहन केलंय.
म्हणजे केसरकर साहेब बोलतायत काय, कोण पैसे वाटतायत?
असं त्यांनी थेट म्हटलंय की पैसे घ्या.
अरे चुकीची बाब आहे. असे काय त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी पोलिसांनी द्यावा, राज्य निवडणूक आयोगाकडे दिलं पाहिजे. म्हणजे स्वतः एक माजी मंत्री आपले स्थानिक आमदार स्वीकारतात की पैसे वाटतायत, हे अतिशय गंभीर बाब आहे. मी पोलिसांना त्यांचं वक्तव्य तपासायला सांगेन.